नमस्कार मंडळी, आई काळूबाईच्या नावानं चांग भलं. जर तुम्हाला आई काळूबाईच्या दर्शनाला जायचे असेल तर ही व्हिडिओ नक्की बघा. समुद्रपट्टीपासून 5000 फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान झालेल्या काळूबाईचं स्थान भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्यांच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीवर शिखरावर वसले आहे. मांढरदेवी हे सातारापासून 73 किलोमीटर दूर आहे. तिथे जाण्यासाठी तुम्ही वाई मार्गे किंवा भोर मार्गे संपूर्ण घाट रस्ता पार करत मांढरगडावर पोहोचू शकता, जिथे देवी कालेश्वरी डोंगराची वाघीण म्हणून ओळखली जाणाऱ्या म्हणजेच आई काळूबाईचं मंदिर आहे. आम्ही इथे देवीसाठी साडी, बांगड्या, प्रसाद सर्व काही खरेदी करून 80 ते 100 पायऱ्या चढून मुख्य मंदिरापर्यंत पोचलो आणि मग ते देवीचं सुंदर रूप पाहिलं की खरंच मन अगदी प्रसन्न झालं आणि मंत्रमुग्ध व्हायला होतं. इथून संपूर्ण एरिया, खालची गावं दिसतात. खूप सुंदर आहे आसपासचं परिसर, खूप छान आहे इथलं वातावरण, एकदम भारी आहे. असंख्य दैत्यांचा त्रास वाढल्यावर ऋषींनी देवाला हाक मारली. देवीने युद्धात दैत्य लाख्यासुराचा वध केला, गडावर स्थायिक झाली आणि भाविकांना नवस फेडण्याचे वरदान दिले, अशी कथा आहे. आई नवसाला पावते, त्यामुळे वर्षभर अनेक भक्त मंडळी इथे येत असतात. आई काळूबाईची यात्रा पौष पौर्णिमेला खूप मोठ्या प्रमाणात भरली जाते. एकदा तरी देवीचं दर्शन घ्यायला नक्की या. मग तुम्ही कधी प्लॅन करताय?